तात्या नमस्कार, किती आणलेले आहेत आपण जोड्या आज?
नमस्कार दा. 15 जोड्या ना.
15 बैल आणलेले आहेत आपण.
हा, नाही जोड्या.
कुठली घरी जोडे? 15 जोडे आहेत आपल्याकडे आज.
हा,
तर मित्रांनो 15 बैल जोडे आणलेले आहेत विक्रीसाठी यांनी. तर आपल्याकडे व्यवहार कसा होतो? आणि हाकलून पैसे.
आपण पैसे.
आणि कुठली खरेदी आहे आपली आजची?
चौपट राहते सर.
बरोबर. तर किंमत काय आहे आता यांचीवाली जोडीची?
65,000.
सांगायला 65,000 रुपये.
हा, 65,000.
आणि द्यायला कसे होतील? बत्त 62 पर्यंत होतील.
हा, अहो चार देतो सहा
आणि दाताला कसे दोघी? एक 4 दात, एक 6 दात आहेत. खिल्लार जोडे मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
कमी होणार.
बरोबर. या जोडीचे तात्या
61,000.
फक्त 61,000 रुपये. पहा मित्रांनो, प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत. फक्त 61,000 रुपये किंमत आहे. यामध्ये पण 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत. आणि दाताला कसे ते दोघी?
दोन्ही करतात.
दाताला हे दोघी करतात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. आणि आपल्याला यांच्या दावणीवर फक्त 1 रुपयावर जोडी भेटणार आहेत. कारण मित्रांनो जोड्या संपूर्ण गॅरंटीचे असतात आणि यांचा व्यवहारही चांगला आहे. आणि आपण प्रत्येक जोडीच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असतो. हा सिंगल आहे का दादा?
हा, सिंगल.
गावरान आहे ना?
हा, गावरा.
दाताला कसा आहे?
6 10
दाताला फक्त 6 दात आहे मित्रांनो. गावरान खिल्लार आहे, एकच नंबर आहे. बदल्याचा व्यवहार करायचा असेल तर तो पण होईल. आणि द्यायला फायनल कसा होईल?
26 पर्यंत.
फक्त 26,000ला होणार आहे मित्रांनो. सिंगल आहे. ही जोडीचे
62,000.
फक्त 62,000 रुपये मित्रांनो. माडवी जाते, एक नंबर जोडी मित्रांनो.
लाई द्या त्याचा बैल.
मागताय कोणी यांना?
हा, मागे ना 52 पर्यंत.
कितीपर्यंत? 52 पर्यंत मागतायत. आणि दाताला कसे दोघे?
दोन्ही 6 6 आहे.
दाताला 6-6 दात आहेत. 52 पर्यंत मागताय मित्रांनो. तर द्यायला ताते फायनल 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
होई जाईना 2-4 हजार.
दाताला 6-6 दात आहेत. गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. दादा बरं बापू आहेत. बरं बरं. एक 6 दात, एक करदात आहे.
हा, बैल मग
जोड्या वगैरे चांगल्या आहे मित्रांनो. आणि प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा जोड्या असतात त्यांच्याकडे. आणि आपल्याकडे मित्रांनो या यांच्या दावणीला फक्त आपल्याला 50,000पासून तर 70,000पर्यंत असे जोड्या भेटणार आहेत. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा जोड्या असतात मित्रांनो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तात्या यांची काय किंमत आहे?
55,000.
55,000 रुपये फक्त फायनल. तर द्यायला मागून 52 पर्यंत होतील.
52 पर्यंत.
दाताला कसे दोघे?
दोन्ही 6 6 आहे त्या.
दाताला 6-6 येत्या. हे शेऱ्यामध्येच काय?
हा, शर्यत आहे, शर्यत
शहरात का मित्रांनो? बरेच जण कमेंट करत होते की आम्हाला शहरी बैल जोडी पाहिजे तर पाहू शकता या ठिकाणी आलेली आहे. आणि दाताला हे करतात आहेत, गॅरंटी यांची संपूर्ण आहेत. मार्के बशीच्या पण मालक असणार आहेत.
मालक
ही जोडीचे आहेत. हे कसे होतील दादा फायनल?
51,000.
51 सांगायला आहेत, अजून 2-1 हजार रुपये कमी होतील याच्यात.
कमी होईल.
आणि दाताला कसे दोघे?
दोन्ही करतात.
दाताला हे दोघी करतात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. बरोबर. बाकी झाले का? तर शेतकरी मित्रांनो आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. आणि तुम्ही बरेच यांची व्हिडिओ पाहिले असेल मित्रांनो. व्यवहार चांगला आहे, खरंच व्यवहार चांगला आहे. कारण मी बरेच बाजार फिरतो मित्रांनो, पण यांचा व्यवहार एकच नंबर आहे. कारण तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो 40-50 हजारापासून पण जोडी भेटणार आहेत. कामाची गॅरंटी असेल जोड्या संपूर्ण. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती या ठिकाणी व्यवहार कसा होतील तुम्हाला लाईव्ह सौदे पण लावणार आहे मी आता. तर आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण येऊ शकता. त्यांच्याकडे एक खिल्लार पण समोर पाहताय तुम्ही. बाकी माडवी आहेत, शेरे पण आहेत, गावरान खिल्लार पण आहेत. तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हा तुम्हाला आता लाईव्ह व्यवहार दाखवतो मी यांच्याला की व्यवहार कसा होतो यांच्याकडे.
किती आणलेले आहेत आपण आज?
आज 7-8 बैल आहे.
7-8 बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आजची आपल्याला?
आजची अक्कलकुवा.
अक्कलकुव्याची खरेदी.
हो.
तर आज 5-6 बैल विक्रीसाठी आपले आणलेले आहेत. तर या जोडीची किंमत काय आहे आपण?
तो पुट्ट घे.
हा सिंगल एक. तर काय ऑफर आहे सिंगलची?
सिंगलची 25,000 आहे.
सांगायला फक्त 2500 आणि द्यायला कसा होईल?
याला कम जास्त करून.
द्यायला कम जास्त होईल. काय गॅरंटी याची मयूर दादा मग?
याची पुरी गॅरंटी.
फुल गॅरंटी असणार आहेत. मार्के बसेचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला 2-4 हजार रुपये 100% कमी होतील. आणि चॅनलच्या माध्यमातून आला तर आपल्याला 1 रुपये सुद्धा जोडी भेटणार आहेत, कारण आपल्याकडे जोड्या हे संपूर्ण गॅरंटीचे असतात. या जोडीचे काय लावले आपण?
ते 81,000.
सांगायला 81,000 रुपये. बाजारामध्ये कोणी मागितले ना?
नाही बारे.
नाही, आता बाजाराला सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही आता आलेले आहेत. तर सांगायला 81,000 रुपये आणि दाताला कसे आहेत मग दोघी?
दाताला 6-6 दात.
दाताला 6-6 दात आहे दोघांची. आणि द्यायला कसे होतील फायनल?
होऊन जाईल ना कम जास्त.
कम जास्त होतील. सांगायच्या किमती असतात. 5-1 हजार रुपये जोडीच्या मागे कमी होणार आहेत.
कमी होतील.
हे गावरान केले आहेत का?
गावरान.
तर कसे आहेत ऑफरमध्ये?
91,000.
91,000 रुपये सांगायला किंमत आहे. याच्यात पण कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त.
दाताला कसे आहेत म्हणजे दोघी?
दाताला आता करतात ते.
दाताला हे दोघी करतात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसीचे आपण मालक असणार आहेत. हे समोरच्या जोडीचे?
ते 75,000.
सांगायला 75 आणि द्यायला?
द्यायला 71.
71 पर्यंत होतील.
हो.
दाताला कसे दोघे?
दाताला आता पुरे होत आहे.
दाताला पूर्ण आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसीचे पण मालक असणार आहेत.
मालक.
मित्रांनो, जोडे चांगले आहेत. कामाची गॅरंटी असेल जोड्यात पाहू शकता. या ठिकाणी संपूर्ण जोडे विक्रीसाठी आणलेले आहेत. हे जोडीचे?
ये 75,000.
सांगायला 75 आहेत.
हो.
आणि द्यायला?
द्यायला आले तर कमी जास्त करून टाकू.
कमी जास्त होणार आहेत. दाताला हे करतात आहेत. गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहेत. मार्के बसीचे मालक असणार आहेत. बरोबर. ही जोडीचे?
65,000.
फक्त 65 आहेत. आणि द्यायला कसे होतील हे?
द्यायला कमी जास्त करून टाकू.
द्यायला कमी जास्त होणार आहेत.
हो.
तर बाजारात कोणी मागितले ना?
नाही बरं माहिती.
नाही अजून. दाताला कसे आहेत मग दोघी?
दाताला आता पुरे होत.
दाताला पूर्ण आहेत. कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहेत. मार्के बसीचे मालक असणार आहेत. आज आपण चॅनलच्या माध्यमातून ज्या किमती सांगितल्या त्या 2-4 हजार रुपये कमी होतील. आपलं नाव आणि नंबर सांगा.
9322053221, मयूर धनगर.
बरोबर, धरणगाव. चालेल मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत, तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. धरणगावमध्ये पण यांची दावण असते गुरुवारच्या बाजारामध्ये. तुम्हाला जर शक्य होईल तर गुरुवारी पण तुम्ही येऊ शकतात. त्यांची घरी दावण पण असते. तर तुम्हाला खरेदी करा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. हर्षल दादा नमस्कार.
नमस्कार भाऊ.
किती आणलेले आहेत आपण जोड्या आज?
10 बैलच भाऊ, 2 दिले.
2 दिले गेले आहेत, 10 बैल आपण आलेले आहेत. कुठली खरेदी आपल्याला आजची?
चाळीसगाव किती?
चाळीसगाव किती या जोडीची काय ऑफर मध्ये द्यायला?
यांना सांगायचे 75.
सांगायला 75 आणि द्यायला मग?
देऊ ना अजून 5,000 कमी.
5-1 हजार रुपये कमी होणार आहेत. बाजारामध्ये कितीला मागणी झालेली यांची?
मागतायत 60-62ला.
60 किंवा 62ला. आणि द्यायला मग फायनल?
देऊ ना 65 पर्यंत.
65 पर्यंत होणार आहेत. दाताला कसे दोघे?
दोघं करणार दाताला आकलून पैसे.
हाकलून पैसे, दाताला करतात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
guarantee.
मार्के बशीचे मालक.
मालक.
चॅनलच्या माध्यमातून आले 2-4 हजार रुपये कमी होतील.
2,000 कमी.
या जोडीचे?
त्यांचे सांगायला 75.
सांगायला 75 आणि द्यायला?
देऊ ना 70 पर्यंत.
70 पर्यंत, 70 किंवा 72 पर्यंत. दाताला कसे दोघे?
दोघे करतात दाताला.
दाताला करतात ते, त्यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
आकलून पैसे.
Full guarantee एकदम.
ते बे ना.
बरोबर, 1 रुपयावर बेण्यावर सुद्धा भेटणार आहे मित्रांनो. हे गावरान आहे का?
हे गावरान.
काय किंमत यांची?
सांगायला 65.
सांगायला 65 आणि द्यायला?
ऑफर आहे आधीच.
ऑफर आहे का आज? सांगायला 65 आणि द्यायला मग?
देऊ ना 55-50 पर्यंत.
50 किंवा 55 पर्यंत. दाताला कसे दोघे?
दोघे दाताला
दाताला दोघी करदात आहेत, गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत.
फुल गॅरंटी.
या जोडीचे
त्यांचे सांगायला 62,000.
फक्त 62 आणि द्यायला मग
जुना 55-60 पर्यंत.
55-60 पर्यंत, अजून 5,000 कमी होतील, म्हणजे 45 पर्यंत बी होऊ शकतील फायनल <laughs> वरची 48 पर्यंत.
अजून 5,000 कमी. नाही, 45च्या वरीच. हां, 48 50
तर दाताला कसे दोघे? दाताला 6-6 दात आहेत, गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहेत, मार्के भाषेचे मालक असणार आहेत. आज मित्रांनो चांगल्या जोड्या आलेल्या आहेत आणि यांच्याकडे जो व्यवहार आहे तो 1 रुपयावर बी होतो, कारण गॅरंटीच्या जोड्या असतात संपूर्ण. आज त्यांच्याकडे खिल्लार, माडवी, गावरान अशा जोड्या आलेल्या आहेत. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आपलं नाव नंबर सांगा, मोबाईल नंबर.
हर्षल पाटील, 9579857703.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. वाटला कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी संपूर्ण दावणीतील लाईव्ह भाव दाखवला आहे आणि बाजार कसा भरलेला आहे संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून दावलेली. तर बाजार हा रविवारचा असतो, माडवी खिल्लार गावरान बाजार आहे मित्रांनो, चांगला बाजार आहे, पाहू शकता या ठिकाणी. तर व्हिडिओ खूप छान झालेला आहे. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी लाईव्ह सौदा चालू आहे हर्षल पाटील यांचा आला, पाहू शकता आपण. बाजार चांगला आहे, अतिशय चांगला बाजार आहे, प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल असा. पाहू शकता आता दुपारचे 12 आलेले आहेत, बाजार पूर्ण शांत झालेला आहे. तर चॅनल नवीन असा सबस्क्राईबर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मित्रांनो, जय जवान जय किसान.